सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस आणि बावीस तेवीसच्या पोलीस भरतीतील <clears throat> शेवटचा जिल्हा पुणे जिल्हा आणि शेवटचा घटक पुणे कारागृह घटक आणि त्याच पद्धतीनं या पुणे कारागृहाचं फिजिकल असेल, तदनंतर त्यांच्या फिजिकलचा कट ऑफ असेल आणि तदनंतर एकाच प्रमाणात असणारा रेशो असेल आणि त्यानंतर लेखी परीक्षा असेल आणि लेखी परीक्षा आता ठेपलेल्या आहे फक्त आणि फक्त एका दिवसांवरती. म्हणजे आज तारीख सात आहे, उद्या तारीख आठ आहे, उद्या तुमचा प्रवास असणार आहे, म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे. उद्या प्रवासात काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, की सर शेवटच्या दिवसामध्ये काय करायचं वगैरे वगैरे. जाता जाता तुम्हाला आपल्याकडून शुभेच्छा पण मिळणार आहेत, जेणेकरून जे की तुम्ही पाठीवरती ओझं जे घेऊन आलाय शंभर टक्के असा कोणाचा तरी हात आपल्या आयुष्यात पाहिजे असं वाटत असतोय. अशा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ज्यांनी खरंच खूप मोठा हार्डवर्क केलेला आहे, ज्यांनी खरंच खूप मोठा डोंगर उचललेला आहे, त्यांच्यासाठी एक पाठबळ म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा पण देणार आहे. सो एक विषय अशा पद्धतीने आहे की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील जे शेवटचा घटक आहे जो पुणे कारागृहाचा आहे, सगळ्यात जास्त त्रास इथं झाला होता मुलांना. खूप काही प्रतीक्षानंतर आणि खूप काही जे काही समाजातील विघातक परिस्थिती त्यांनी समोर झालेली होते आणि अशा पद्धतीनं या विघातक परिस्थितीला म्हणजेच ग्राउंड पुढे जाणार आहे, होणारच नाही आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, सगळ्या जागा कन्वर्ट होणार आहेत, असं ते पूर्ण ग्राउंडचं पूर्ण वाट लावून सोडलेली होती काही समाजातील घटकांनी. त्यावेळी विद्यार्थ्यांसाठी एका बाजूला उभा असणारे मी होतो आणि पूर्ण अख्खा महाराष्ट्र एका बाजूला होता आणि सांगत होते ग्राउंड होणार नाही, अजिबात ग्राउंड होणार नाही. आणि बघता बघता तेरा तारीख आलेली होती, तेरा जानेवारीला, आणि तेरा जानेवारी नंतर मी सांगितलं होतं की सव्वीस जानेवारी नंतर ग्राउंड चालू होणार आणि सव्वीस जानेवारी नंतर एकोणतीस तारखेला ग्राउंड सुरू झालेलं होतं. ग्राउंड सुरू झाल्यानंतर आठ दहा दिवस चालला आणि तदनंतर तरंग कार्यक्रम कार्यक्रम जो होता, तरंग कार्यक्रम पुणे का याचा पुणे पोलिसांचा आणि महाराष्ट्र शासनाचा, सो अशा पद्धतीनं तरंग कार्यक्रमामुळे बारा ते तेरा दिवस हा जे काही फिजिकल होतं ते पुढे गेला आणि परत मुलांच्या मध्ये व्यत्यय आला की भीतीचं वातावरण झालं की तो फ्लो तुटला. परत मुलांना भीती वाटायला लागली कारण पहिली मुलं जी होती त्यांचं अचानक ग्राउंड झालं, त्यांना मार्क कमी पडले. पहिल्या तीन दिवसाच्या पीडीएफ मध्ये जर बघितला तर शून्य, चार, दहा, पंधरा, वीस, पंचवीस असे मार्काचे विद्यार्थी खूप सारे होते, कारण की ते गढूळ परिस्थिती झालेली होती जी इतरांनी ठरवलेली होती. लक्षात घ्या, आपलं भवितव्य, आपलं आयुष्य, आपलं सक्सेस हे आपण ठरवायचं असतं. कोणता दुसरा येऊन सांगेल आणि त्याच्यावरती मी विचार करेन अशी परिस्थिती आताच्या घडीला नाहीये, लक्षात ठेवायचं. आणि जर गढूळ परिस्थिती होत असेल तर त्याच्या मागे कोणता तरी स्वार्थ असणार हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं त्याच्या आहारी गेले मुलं आणि शून्य, चार, दहा, पंधरा आणि जे आपल्याला मानत होते त्या विद्यार्थ्यांना आठ आरटीआय मी टाकलेले होते पुणे कारागृहाला आणि त्याच्यातनं जवळजवळ पाच आरटीआय पर्यंत काहीच उत्तर एवढी येत नव्हती, पण मी त्यांचा पाठलाग सोडलेला नव्हतो. सहावा आरटीआयला उत्तर आलं की लवकरात लवकर फिजिकलची तयारी आम्ही सुरू करणार आहोत आणि फिजिकल सुरू होणार आहे. आणि ज्यावेळी हा आरटीआय आला त्यावेळी अजून विद्यार्थ्यांचा विश्वास बसला की मास्टर विशाल सांगत होते ते परफेक्ट होतं.
सांगितल्यानंतर ग्राउंड बघता बघता सुरू झालं आणि नंतर कट ऑफ लागला आणि आता एक दिवसांवरती लेखी ठेपलेले आहे. त्यामुळे एक सांगतोय, जेवढं काय बोलतोय, जेवढं काय पोटातनं बाहेर टाकतोय किंवा पोटाच्या बेंबी बसणं सांगत असतो, ही जी धडपड आहे ह्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने स्वार्थ नाही. म्हणजे ही ऑनलाईनची, ही ऑफलाईनची, ही लांबची, इथली तिथली काही संबंधच नाहीये. पण एक गोष्ट महत्वाची आहे की येणारा प्रत्येक विद्यार्थी म्हणायला पाहिजे की ह्या माणसानं महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील पुणे कारागृह घटकाला खूप मोठी साथ दिलेली होती. सो अशा पद्धतीनं आज जे चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस मार्क पडलेले विद्यार्थी आहेत त्यांचे पर्सनली सुद्धा मेसेज आले की सर तुमचा आम्ही फॉलो करत होतो, त्यामुळे आम्हाला योग्य ती माहिती मिळाली. आणि काय असेल ते तोंडावरती असतं, मागं ठेवायची गरज नसतं, कारण की ते कुजल्यानंतर वास येत असतो, लक्षात ठेवायचं. छोट्याशा क्षुल्लक कारणानं एखाद्या विद्यार्थ्याला खुश करणं खूप सोपं असतं, पण पुढे जे घडत असतं ते परफेक्ट सांगणं हे खूप अवघड असतं, लक्षात ठेवायचं. आणि हे गेले खूप वर्ष झालं मी करतोय. मग काही विद्यार्थ्यांना राग येतोय, मग साथ सोडतात, मग दोन चार वर्ष झाल्यानंतर परत आठवण येते आणि मग ते सांगायला चालू होतात की सर नाही तर असं अशा पद्धतीने होतं. पुणे कारागृहाचा घटक जो होता त्याचा कट ऑफ आपण लावलेला होता, तो कट ऑफ नव्वद ते एक्क्याण्णव टक्के बरोबर आला होता आणि बाकी काही जे दहा टक्के ते चुकलेलं होतं. कारण की मी ह्याच्या आधीही सांगितलं होतं की जोपर्यंत सगळ्या डिपार्टमेंटचे जे काही फिजिकल होत नाही पूर्ण, तोपर्यंत कुठल्याही डिपार्टमेंट ऑफिशियल कट ऑफ अगोदर सांगू शकत नाही. पण आपण एक तुम्हाला गाईडलाईनर म्हणून एक सोळा वर्षाचा अनुभव म्हणून तुमच्यापर्यंत सगळे कट ऑफ सांगत होतो. मुंबईचा तरी विषयच नाहीये, पुण्याचा सुद्धा नव्वद टक्के बरोबर आलं, लक्षात ठेवायचं. काही लोकांनी सांगितलं की चाळीस बेचाळीस कसा लागेल सर, असं तसं वगैरे, आणि कट ऑफ तेवढा लागलेला होता. आणि मग डोळे उघडले आणि मग सरांवरती विश्वास आला की सर मी एका मार्काने राहिलो सर, तुम्ही तुम्ही म्हणत होता ते बरोबर होतं आणि तुम्ही सांगत होता अडतीस लागणार, तुम्हाला दोन मार्क जास्त घ्यावे लागतील जेणेकरून पॉसिबिलिटी वाढतील. सेम त्याच पद्धतीने झालेलं होतं. काही मुला मुलांचे मेसेज आले, सर नाही सर मी यावेळी एक मार्काने राहिलो, दोन मार्काने राहिलो. म्हणजे एक मार्क आणि दोन मार्कामध्ये तुम्ही जर खरंच रिअल परिस्थिती बघितला असाल तर दोन दोन वर्षाचा गॅप पडतोय, तीन तीन वर्ष पोलीस भरती पडत नाही. आत्ताची भरती एप्रिलला सांगून सरकारनं सप्टेंबरच्या तोंडावरती मारलेली आहे आणि सप्टेंबरची भरती ही डिसेंबरला चालू होईल, म्हणजे दोन हजार पंचवीस संपलं, तुमचं एक वर्ष वय बाद झालं आणि संपल्यानंतर दोन हजार सव्वीस उघडलं आणि तिथनं पुढे तुमचं फिजिकल, तिथनं पुढे सगळ्या गोष्टी, तुमच्या बाकी सगळ्या गोष्टी. मग ह्यानंतर परत तुमचं सव्वीस हे फक्त ह्याच्यामध्ये जाईल, पोलीस भरतीमध्ये जाईल, तुम्हाला जॉईनिंग सत्तावीसला भेटेल. नऊ महिन्यानंतर तुम्ही सत्तावीसच्या मिडला किंवा एंडला तुम्ही ऑफिशियल डिपार्टमेंटला येणार, म्हणजे अजून दोन तीन वर्ष लागले. चला, ज्याला कळालंय तो आपल्या सोबत असतो, जो नाही आहे त्याला नंतर कळतं आणि मग तो आपली धाव किंवा आपली जी वाट आहे ते पकडायला सुरुवात करतात. त्यावेळी मात्र वय निघून गेलेलं असतं आणि फक्त हाती राहते कटोरा, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय आहे की एवढा मोठा डोंगर पार करून तुम्ही जवळजवळ एका एकशे चौऱ्याण्णव मुलं सरासरी जे काही होतं पाचशे तेरा जागांसाठी एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार अर्ज आले होते आणि त्याच्यामध्ये सरासरी जर बघितलं तर एकशे चौऱ्याण्णव पॉईंट समथिंग मुलं ही एका जागेला होती फिजिकलला.
त्या फिजिकलमध्ये तुम्ही एकाच प्रमाणात लेखीला क्वालिफाय झालाय तर खूप मोठा यश तुम्ही पहिलाच संपादन केलेलं आहे. फक्त त्या यशाचं रूपांतर आता वर्दीमध्ये करायचं असेल तर फक्त लेखीमध्ये विषय खूप महत्वाचा आहे की लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. पहिल्यापासून सांगतोय, लेखीला जरी दिसत नसेल आणि महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या मुलांच्या मनामधला जो न्यूनगंड आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. जोपर्यंत मी फिजिकलला क्वालिफाय होणार नाही तोपर्यंत मी लेखीला हात घालणार नाही, हेच चुकतंय त्यांचं. मग सर मला बेचाळीस पडले, सर चव्वेचाळीस पडले, सर अठ्ठेचाळीस पडले, मला लेखीला किती घ्यायला पाहिजे असं पर्सनल मेसेज येऊन पडलेले आहेत. आणि मी हे पण सांगतोय की एक दोन तीन दिवसामध्ये फिजिकल प्लस लेखीचा एकंदरीत कट ऑफ किती लागणार अंदाजित हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्या पुढे एक दोन तीन मार्कांचा प्लस मायनस होईल, एवढाच विषय आहे, बाकी काही नाही. आणि एक एक घटकाचं सगळं ऍज it is लागणार हे मात्र नक्कीच. आणि एवढा मोठा अनुभव आहे. आणि मगाशी जो न्यूनगंड सांगितला त्या न्यूनगंडमध्ये कुणीही फ्लोमध्ये राहू नका. तुम्हाला चव्वेचाळीस बेचाळीस जरी मार्क पडले असतील फिजिकलला आणि लेखीला ज्यावेळी तुम्ही क्वालिफाय झाला त्यानंतर तुम्ही सुरुवात करणार, तुम्हाला पंधरा दिवसाचं अंतर भेटणार, दहा दिवसाचं अंतर भेटणार. ह्याच्या आधीही सांगत होतो मी की फिजिकल नंतर लय लय तर दहा ते पंधरा दिवसाचं अंतर भेटणार आहे आणि त्याच पद्धतीने हे पुढे झालं लक्षात ठेवायचं. आणि एवढा मोठा अनुभव आहे सांगतोय कारण की पाठीमागं लागून लागून अनुभवासोबत जे काही डिपार्टमेंटचे ऑफिशियल लोक असतील किंवा बाकी सगळ्यांसोबत कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून सगळी इन्फॉर्मेशन घेणं आणि तुमच्यापर्यंत ती खरी करून दाखवणं हे सुद्धा हार्डवर्क लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता जे दहा पंधरा दिवस भेटले आणि हे तुम्ही आता अभ्यास करणार आणि असा कुठला मायका लाल असेल की तो बारा ते दहा दिवसामध्ये शंभर टक्के अभ्यास करू शकेल. म्हणून सांगतोय महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना जे खरंच आपल्याला मानतात त्यांना विनंती करतोय की तुम्ही तुमचा अभ्यास हा जो रेशो आहे ग्राउंडचा एकाच दोन या प्रमाणात, तर तुमचा अभ्यास पण त्याच पद्धतीने चालू राहिला तर येणाऱ्या सहा सात महिन्यामध्ये तुम्हाला वर्दी चढू शकते. तुम्ही फिजिकलला अठ्ठेचाळीस मार्क पाडताय आणि पूर्ण गावभर हिंडत असताय की बादशाह बादशाह बादशाह, तसा विषय नसतो, लक्षात ठेवा. कारण लेखी न दिसणारे आहे आणि फिजिकल दिसणार आहे, लक्षात ठेवायचं. एकंदरीत तुमच्या फिजिकल फिटनेसवरून समजून येईल की हा चव्वे चव्वेचाळीस मार्क पडतोय, चाळीस मार्क पडतोय, पण एखाद्याच्या परिस्थितीवरून, एखाद्याच्या बिहेवरून, एखाद्याच्या कंडिशनवरून सांगू शकत नाही. कंडिशनवरून किंवा त्याच्या बॉडीवरून समजून येईल की अडतीस पाडेल, चाळीस पाडेल, बेचाळीस पाडेल, चव्वेचाळीस पाडेल, पण लेखीच्या कंडिशनवरून किंवा बिहेवरून किंवा त्याच्या बॅकग्राऊंडवरून, त्याच्या फेसवरून काहीही समजणार नाही की ह्याला किती मार्क पडतात, म्हणजे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. सो अशा पद्धतीने हा फरक आहे आणि हा रेशो जर विद्यार्थ्यांनी पहिल्यापासून पाळला तर शंभर टक्के यश त्याच्या पदरात येणार, लक्षात ठेवायचं. आता हे झालं पाठीमागचा सगळा विषय. तर तुम्ही जे फिजिकल मधून जे लेखीचा साठी क्वालिफाय झाला आहे या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, तुम्ही एवढं मोठं हार्डवर्क केलाय, एवढा मोठा संघर्ष केलाय आणि या संघर्षावरती मात करून तुम्ही इथपर्यंत आलेला आहात आणि जिंकलेला आहात. आणि तुमच्या सोबतचे जे नऊ मुलं आहेत आता लेखीसाठी क्वालिफाय झालेली, त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा त्यांनी सुद्धा एवढं मोठंच कष्ट केलं, लक्षात ठेवायचं. आता विषय अशा पद्धतीने आहे की एखाद्याला शेवटच्या कट ऑफ मध्ये बसला छत्तीस, सदतीस, अडतीस मार्क आहेत, तुम्हाला बेचाळीस मार्क असतील तर चार मार्क लय आहेत म्हणून जास्त धागात जाऊ नका, कारण की लेखी आणि फिजिकल याच्यामध्ये तब्बल पन्नास मार्कांचा फरक आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे एखादा विद्यार्थी तुम्हाला चाळीस पन्नास मार्कांनी सुद्धा मागं टाकू शकतो, एवढं लक्षात ठेवायचं.
त्यामुळं काही पण करून आता एकच दिवस उद्याचा शिल्लक आहे, आजचा एक आणि उद्याचा दिवस. आता उद्याचा दिवस प्रवासामध्येच जाईल, तर तुम्ही शेवटच्या दिवसामध्ये काय करायचं हा एक विषय आहे. कारण की एवढा मोठा संघर्ष करून तुम्ही इथं आला असाल तर शेवटचे एक दोन दिवस सुद्धा आयुष्यासाठी खूप महत्वाचे असतात, जे खूप मोठा संघर्ष करून या सक्सेस पर्यंत पोहोचलेला असतात. आता ह्या एका दिवसामध्ये तुम्ही जेवढं स्वतःवरती आत्मविश्वासानं राहाल, स्वतःवरती जेवढा विश्वास ठेवाल, तुम्ही पाठीमागे दहा टक्के वाचला असाल, वीस टक्के वाचला असाल, पन्नास टक्के वाचला असाल, शंभर टक्के वाचला असाल, पण तुम्हाला रणांगणामध्ये जर रणांगण रंगवता नाही आलं तर समजायचं तुमची जीत किंवा हार ही त्याच्यावरती डिपेंडिंग असेल, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं तुम्ही किती वाचलाय, काय केलं, त्यासोबत स्वतःवरती एवढा मोठा विश्वास पाहिजे की जिंकताच आलं पाहिजे, लक्षात ठेवायचं. कारण की तुम्हाला ह्याच्या पाठीमागे पण सांगितलंय की प्रत्येक विषयातील जेवढे की चार सब्जेक्ट आहेत त्या चार सब्जेक्ट पैकी जे की येणार आहे ते पहिला सोडवावं लागेल आणि त्याच पद्धतीने पुढे पुढे जावं लागेल. राहिलेले पंधरा प्रश्न, दहा प्रश्न, बारा प्रश्न, शेवटची दहा मिनिटं कशी सेव्ह करायची आणि त्या दहा मिनिटांमध्ये कसं सोडवायचं हे पण सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर ज्याच्याकडे टाइम मॅनेजमेंट आहे, ज्याच्याकडे पेपर सोडवण्याची कला आहे, तो मात्र शंभर टक्के शंभर प्रश्न सोडवणार. आता ह्या दहा मुलांमध्ये प्रत्येक कास्टच्या प्रत्येक कॅटेगरी मागं, प्रत्येक एका जागेमागं दहा दहा मुलात लक्षात ठेवायचं. त्या दहा दहा मुलांमध्ये चार ते पाच मुलांना टाइम मॅनेजमेंट जमत नाही, हे मात्र नक्की आहे. आता कॉम्पिटिशन आहे ती सहा मुलांमध्ये वगैरे वगैरे, या सहा मुलांमध्ये तुमची कॉम्पिटिशन आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळं अतिशय महत्वाचा विषय आहे की ज्याच्याकडे टाइम मॅनेजमेंट जमलं, इथे निगेटिव्ह मार्किंग नाहीये, त्यामुळे तुम्हाला सगळे जे सगळे प्रश्न सोडवता आले पाहिजेत. प्रत्येक विषय घेऊन जायचं पुढं, जे येणार आहे तेवढे घेऊन जायचं, जे नाही येणार ते स्किप करा. आणि शेवटची नऊ ते दहा मिनिटं आपण सेव्ह करा शिकवलेत, पाठीमागे व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघायचा की पेपर कसा सोडवावा. त्याच पद्धतीने पेपर पॅटर्न असेल किंवा इतर सगळ्या सूचना असतील, त्यावेळी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एक चार पाच दिवसापूर्वी दिलेले आहेत की पुणे कारागृहाचा पेपर कसा सोडवावा जेणेकरून शंभर टक्के वर्दी तुम्हाला भेटेल. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय होता की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील जी पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीला लेखीसाठी क्वालिफाय झालेले सर्व आदरणीय विद्यार्थी, जे काही मुलं मुली असतील, खूप मोठा संघर्ष करून तुम्ही इथं आलाय, परत परत सांगतोय तुम्हाला आपला सलाम असेल, कारण की इथपर्यंत येणं एवढं सोपं नाहीये. यानंतर एकच मुलगा इन होणार आहे, एकच मुलगी इन होणार आहे एका जागेमागं, आणि नऊ नऊ मुलं नऊ नऊ मुली ही बाहेर पडणार आहेत, हे मात्र सत्य आहे. आणि अशा पद्धतीनं एवढं सगळं माहित असून सुद्धा जर उद्या तुम्ही लढला नाही तर लक्षात ठेवायचं तुमची हार पक्की आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्हाला जिंकायचं असेल स्वतःवरती विश्वास ठेवा, गुरुवरती विश्वास ठेवा, शंभर टक्के सक्सेस तुमच्या पदरात असणार लक्षात ठेवायचं. हा व्हिडिओ त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ज्यांनी खूप मोठा हार्डवर्क केला, ज्याच्या आईबाबांनी खूप मोठा हार्डवर्क केला, ज्याच्या गुरुंनी खूप मोठा हार्डवर्क केला, ज्यांच्या आयडॉल खूप मोठे असतील किंवा ज्यांना खरंच वर्दी मिळवायची आहे, शेवटचंच वर्ष आहे, काही पण करून ह्यानंतर पोलीस भरती मोठी पडणार नाही आणि जे काही रंगवायचं असेल ते ह्याच पोलीस भरतीला, या पुणे कारागृहाच्या पोलीस भरतीला रंगवणार हे मात्र नक्कीच. गुलाल यावेळी मेसेज करायचा की सर पेपरला मी क्वालिफाय होणार आणि शंभर टक्के होणार, एवढा मोठा यश, एवढा मोठा विश्वास स्वतःवरती आला पाहिजे. आणि हे आल्यानंतर तुम्ही शंभर टक्के मला मेसेज कराल की सर एवढे पडतील माझं सिलेक्शन होईल का, एवढे पडणार आहेत माझं सिलेक्शन होईल का. मी सांगणार आहे छाती ठोकपणे, जसे की मुंबई पोलीस भरतीला मी सांगत होतो की गुलाल लागणार आहे तर गुलाल लागलेलाच होता. सो अशा पद्धतीनं इथं निकाल लागायच्या आधी तुमचा निकाल लाचवला जातोय, एवढं लक्षात ठेवायचं. एवढा मोठा अनुभव आपल्या पाठीशी आहे. त्यामुळं MASTER VISHAL SIR तुमच्या सोबत आहेत. तुम्ही लढायला मात्र पाठीमागं पडू नका, काही पण होऊ दे, यावेळी वर्दी मिळवायची आणि मिळवून थांबायचंच, एवढं मात्र नक्कीच आहे. सो अशा पद्धतीनं जे जे विद्यार्थी लेखीसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्याकडून, मॅडमांच्याकडून, पूर्ण महाराष्ट्राकडून नऊ तारखेला होणाऱ्या लेखी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. जाताना हॉल तिकीट असेल, आयडेंटिटी असेल किंवा तुमचे जे काही डॉक्युमेंटेशन असेल ते सगळंच्या सगळे घेऊन जा. वॉटर बॉटल असेल, माइंड शांत ठेवा. एक्झाम सेंटरमध्ये एक दोन तास अगोदर उपस्थित राहायचं आहे. सकाळी पाच वाजता त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं. सकाळी पाच वाजता उपस्थित राहायला सांगितलं, संध्याकाळी तुम्ही बारा वाजता जाणार. झोप पूर्ण करा, अजिबात घाबरू नका. घाबरल्यामुळं खूप मोठा ताणतणाव येणार शंभर टक्के आणि मग क्वेश्चन चुकणार, राहणार, स्किप होणार किंवा उत्तर बरोबर काढणार, ऑप्शन चूज करत असताना ओएमआर शीटमध्ये चुकून जाणार. ओएमआर शीटवरती सीट नंबर असेल, बाकी सगळंच तर तुम्हाला प्रॉपर भरावं लागेल. नसेल तर नंतर लय मोठी धडपड करावी लागेल. त्याच्यामध्ये सुद्धा आहे मार्ग आहेत, मी सांगेन जर चुकलात तर तरी सुद्धा, पण पहिला चुकू नका, नंतर मग लय त्रास होतोय, लक्षात ठेवायचं. मग सारखं तुम्ही जर लांब लांबच्या जिल्ह्यातील असाल तर मग पुणेला यायला पाहिजे, तिथून तुम्हाला ऑफिशियल लेटर देऊन सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं <clears throat> तुम्हाला लेखी परीक्षेसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतोय. पुणे कारागृहवाले अजिबात हार मानायचे नाहीये, लक्षात ठेवा. तुमच्यासोबत MASTER VISHAL SIR आहेत. आपले ऑनलाईन बॅच असेल, ऑफलाईन बॅच असेल किंवा तुम्ही सर्व आदरणीय विद्यार्थी, आजपर्यंत कधीही तुमच्यामध्ये तुलना झालेली नाहीये. त्यामुळे तुम्ही माझेच आहात म्हणून एवढं मगापासून पोट तिटकीनं बोलतोय की काही पण करून तुम्हाला ही जागा मिळवायचीच आहे आणि तुम्ही मिळून थांबवणारच आहे. आणि पहिला गुलाल MASTER VISHAL SIR तुम्हाला लावतील, लक्षात ठेवायचं. आणि लढायला मात्र पाठीमागे पडू नका अजिबात. हार जीत नंतरची गोष्ट आहे, पण जे मगापासून सांगतोय युद्ध रंगवता आलं पाहिजे आणि तुम्ही शंभर टक्के रंगवणार हे मात्र नक्कीच. पहिला गुलाल मीच लावणार, लक्षात ठेवायचं. सो आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना पाठीमागचे कष्ट तुम्ही जर माझे बघितलं असाल तुमच्यासाठीचे, त्यामुळे तुम्ही मला चार ते पाच मार्क जरी मिळवून दिलात, म्हणजे समजा तुम्हाला ऐंशी मार्क मिळत असेल, पण MASTER VISHAL सरांसाठी मी चार ते सहा मार्क मिळवणार आहेत, म्हणजे शहाऐंशी मार्क मला काही पण मिळवायचं आहे. आणि शहाऐंशी मार्क मिळवले की तुमची पोस्ट शंभर टक्के फिक्स झाली. तुम्हाला पाठीमागे चौऱ्याऐंशी पडत असेल तर MASTER VISHAL सरांसाठी चार ते सहा मार्क मिळवायचे, म्हणजे अठ्ठ्याऐंशी स्कोअर झाला, शंभर टक्के सीट मिळाली. म्हणजेच काय पण करून आपल्या गुरुसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. चौऱ्याऐंशी माझे असतील, सरांना चार मार्क एक्स्ट्रा मिळवून देणार मी, संपलं. हे जो म्हणेल त्याची पोस्ट शंभर टक्के निघली म्हणून समजायचं. कारण की खूप मोठं हार्डवर्क ह्या महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील या पुणे कारागृहासाठी पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत करतो. एवढी सगळी धडपड ह्या पोरांसाठी या लक्षात ठेवायचं. त्यामुळं पोस्ट निघाल्यानंतर मात्र विसरू नका, कारण की ज्यांनी ज्यांनी साथ दिले त्यांचा थोडासा खारीचा वाटा ह्याच्यामध्ये असतोय. सगळ्यात मोठं यश हे तुमचंच आहे आणि तुम्हीच मिळवलं असतं. कारण सगळ्यात मोठा हार्डवर्क तुमचा जरी असला तरी पाठिंबा देणार आहे, आत्मविश्वास देणार आहे, तुम्हाला लढायला शिकवणार आहे, तुम्हाला लढताना ताकद देणार आहे. तलवारी जरी तुटली तरी सुद्धा त्या तल-, बोथट तलवारीवरती जिंकायचं कसं हे शिकवणार हा गुरु असं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आयुष्यात काय पण करून खूप महत्वाचा विषय आहे. पाठीमागे खूप मोठी लढाई आपली झालेली आहे, झालेले असतील रक्तपात, झालेले असते हार, पण आता एका दिवसामध्ये तुम्ही जीत करणार हे मात्र नक्कीच आहे. हे लिहून घ्या. MASTER VISHAL सरांनी सांगितलं होतं की मी जिंकणार आणि तुम्ही जिंकून दाखवणार. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये दोन ते तीन दिवसांमध्ये मला मेसेज करणार, तर मला एवढे मार्क आहेत, माझी सीट फिक्स होईल का? तर MASTER VISHAL SIR सांगतील हक्कानं की गुलाल लावायचं की नाही लावायचं सगळं मी सांगेन. एवढा मोठा त्या कटापुरती अभ्यास आहे.
या दोन दिवसामध्ये एकंदरीत फिजिकल आणि लेखीचा कट ऑफ तुमच्यापर्यंत पोहोच करतोय आणि तो त्याच पद्धतीने लागणार, याच्यामध्ये काही दुमत नाही, लक्षात ठेवा. पण पाठीमागचा जो हार्डवर्क आहे हार्डवर्क आहे त्या हार्डवर्कवरती आपल्याला जिंकायचं आहे आणि ह्या पुणे कारागृहासाठी सगळ्या गोष्टी सोबत घेऊन जायचं आहे. अजिबात स्ट्रेसमध्ये राहू नका, भीतीमध्ये राहू नका, काही पण करून एक जागा मिळवायची आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुमचं बिहेव कसं आहे, तुम्ही घाबरला तर तुमची जागा गेली म्हणून समजायचं, एकदम शांत राहायचं आहे. एक तासाचं नियोजन करा, एका प्रश्नाला एक पॉईंट अकरा सेकंद वेळ आहे, त्यामुळे प्रॉपर नियोजन करा. एका प्रश्नाला जर तुम्ही दोन तीन मिनिटं थांबत असाल तर कुठं चुकतंय, सरांनी सांगितलंय एलिमिनेशन मेथड म्हणजे काय आहे, ती कशी वापरायची, कशा पद्धतीने पेपर सोडवायचा, सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत. आता हा व्हिडिओ झाला की तो तुम्हाला परत एकदा रिपोस्ट करून देतोय, ती पोस्ट तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही पेपर सोडवायचा आहे. म्हणजे सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. काही पण करून एक जागा, फक्त एक जागा मला पाहिजे हक्काची, लक्षात ठेवायचा हा माझा स्वार्थ असेल एकच. तुमच्याकडून मला हे मिळणार आहे, तुमच्याकडून मला ते मिळणार आहे, ते मला काही नको आहे, फक्त एक मेसेज मिळू दे फक्त, बस, बाकी काही नको आहे. ह्याच्यासाठीच हा अट्टहास चालू होता की सर माझी पोस्ट मला निघलेली आहे. पण मुलगा असेल, मुलगी असेल, महाराष्ट्रात कोणत्याही काना कानाकोपऱ्यातला असेल, जे मला फॉलो करतात त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की निकाल लागल्यानंतर मात्र अजिबात मास्टर विशाल सरांना विसरू नका. कारण की वर्दी काढणं सोपं आहे पण वर्दी टिकवणं अवघड आहे. कारण की ह्या वाक्यावरती मी एवढं बोलतो ठामपणे, कारण की आतमध्ये डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कोणीही मदत करत नाही, ती मदत आपण करणार आहोत तुमच्यासोबत की कशा पद्धतीने काय असते, कशा पद्धतीने काय असते, विविध फोर्सेस कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने जॉईनिंग असते, स्थायित्व प्रमाणपत्र म्हणजे काय किंवा ते कसं मिळवलं जातं किंवा किती वर्षाचा पिरियड असतो, सगळ्याच गोष्टी तुम्हाला आतमध्ये ज्या असतात त्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण देणार आहोत. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. शंभर टक्के तुमच्यासोबत माझंही हार्ड हार्डवर्क आहे आणि तुमचंही हार्डवर्क त्याच्यापेक्षा जास्त असेल, पण याचं रूपांतर हे यशामध्ये होऊ दे, वर्दीमध्ये होऊ दे, एवढीच एक अपेक्षा करतोय. आणि तुम्हा सर्वांना या लेखी परीक्षेसाठी शुभेच्छा देतोय. जाऊन युद्ध रंगवून या, शंभर टक्के जिंकून या आणि एक मेसेज करा की सर मला एवढे मार्क पडलेत, माझं सिलेक्शन होईल का. सो अशा पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि ज्यांना ज्यांना मार्क पडणार आहेत त्यांनी त्यांनी ह्या व्हॉट्सअपवरती नंबर आहे तो स्क्रीनवरती, त्याच्यावरती मेसेज करा लेखी झाल्यानंतर सर एवढे मार्क पडलेत, काय होईल माझं, शंभर टक्के त्यांना मी रिप्लाय देईन. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.